नमस्कार, तुम्ही पाहत आहात MARATHWADA 11 NEWS, व्यासपीठ आपल्या हक्काचं. भुईसपाट झालेल्या ज्वारीला पाहून शेतकऱ्यांच्या डोळ्यात आसवं आली. बदनापूर तालुक्यातील दाभाडी व परिसरात दिनांक 5 जानेवारी शुक्रवारी रोजी रात्री 8 वाजण्याच्या सुमारास अचानक पावसाला सुरुवात झाली. त्यात काही प्रमाणात वारेही होते. त्या अर्ध्या तासाच्या पाऊस आणि वाऱ्याने शेतकऱ्यांच्या आशेचा प्राण घेतला. डोळ्यात भरलं अशा ज्वारीचं पीक यंदा बहरलं होतं. मात्र अचानक पाऊस आला आणि त्या वादळी वाऱ्यासह पावसामुळे ज्वारीचं पीक पूर्णपणे जमीनदोस्त झाल्याने शेतकरी अक्षरशः ढसाढसा रडला. विशेष म्हणजे यंदा पाऊसमान अत्यल्प असल्याने विहिरींनी तळ गाठलेले होते. मात्र या विहिरीतून त्या विहिरीत टाकत टाकत कसे बसे ज्वारीला पिकाला पाणी देऊन इथंपर्यंत आणलं होतं. मात्र अचानक वादळी वाऱ्यासह पावसाने होत्याचं नव्हतं केलं. अशा या परिस्थितीमुळे शेतकरी दुसऱ्या दिवशी नाराज व्यक्त करत जेवणही करण्याचे विसरले होते. शासनाने तातडीने पाहणी करून शेतकऱ्यांना आर्थिक मदत देऊन त्यांची आसवं पुसण्यासाठी प्रयत्न करावेत अशी मागणी दाभाडी व परिसरातील शेतकऱ्यांमधून होत आहे. विशेष म्हणजे शेतकऱ्यांचे एवढे नुकसान होऊनही संबंधित अधिकारी गाढ झोपेत आहेत. संबंधितांनी तात्काळ लक्ष देऊन झालेल्या नुकसानीचे पंचनामे करून शेतकऱ्यांना आर्थिक दिलासा द्यावा. प्रतिनिधी रावसाहेब जैवाळ.